नांदेडच्या सर्व फर्स्ट टाइम वोटर मुलींना माझा नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. तुम्ही पहिल्यांदा मत देणार हे आम्हाला सर्वांना माहिती आहे, पण हे पहिला मत का देणार याच्याबद्दल आम्हाला माहिती पाहिजे. इंटरनॅशनल विमेन्स डे, आंतरराष्ट्रीय महिला दिनच्या निमित्ताने जिल्हा परिषद नांदेड एक स्पर्धाचं नियोजन करत आहेत. त्या स्पर्धेमध्ये तुम्ही मी मत का करणार याच्याबद्दल 1 मिनिटाचा एक व्हिडिओ रेकॉर्ड करा आणि त्याला ट्विट करा. ट्विटवर ZP Nanded या अकाउंटला टॅग करा आणि #WhyWillIVote याला हॅशटॅग करून तुम्ही पोस्ट करा. असे जितके व्हिडिओज आमच्याकडे येईल, आम्ही त्याला सर्वांना पाहणार आणि जे आम्हाला सर्वात जास्त आवडले त्याला आपण प्राईज देणार. तर माझी विनंती आहे सर्व फर्स्ट टाइम वोटर्स मुलींना की तुम्ही या स्पर्धेत सहभागी व्हावा आणि तुमचा वाय will I vote, मी मत का देणार याची 1 मिनिटाची व्हिडिओ रेकॉर्ड करून ट्विट करा. Thank you, धन्यवाद.